शेतकरी मित्रांनो नमस्कार. फळांचा राजा आंबा. आपण मागील वर्षी देखील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामधील आमले आणि त्यांची शेतीमध्ये पिकणारे हापूस असेल किंवा केशर असेल या आंब्याची आपण माहिती घेतली, त्याची चव चाखली. यावर्षी आपण विविध 3 जिल्ह्यांमधली माहिती घेणार आहे मित्रांनो, की SCT वैदिकच्या माध्यमातून जर तुम्ही प्राकृतिक पोषण दिलं तर काय चमत्कार होतो याचा अनुभव आपल्याला आला. ते अनुभव आज तुमच्यासमोर मी शेअर करतोय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 3 असे मुलाखती बघायला मिळणार आहे. त्यापैकी जे आंबे माझ्यासमोर आहेत आता ते आंबे आहेत लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर तालुक्यामध्ये हनुमंत वाडीकर हे शेतकरी आहेत. त्यांच्या 3 भावंडांसहित त्यांची जवळपास 1164 झाडं आहेत, मोठी झाडं जे आज फळांवर आहे. आणि त्या वडिलोपार्जित वाट्यावर आलेले हनुमंत वाडीकर यांची 368 झाडं आणि त्यांच्या बंधूंची 800 झाडं असे एकाच ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर ड्रोनमधून आम्ही त्याचे सीन काढलेले आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतील. ती हार्वेस्टिंग ऑलरेडी झालेली आहेत, पण हार्वेस्टिंग करत असताना त्यांनी काही आंबे आम्हाला काढून ठेवले होते मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की त्या आंब्यांचे त्यांनी आम्हाला 5 क्रेट वानोळा दिला येताना, आणि आज आम्हाला येऊन 4-5 दिवस झालेले तर ते आंबे पूर्णपणे पिकलेले आहेत, रसरशीत झालेले आहेत, पिवळे धमक झालेले आहेत. आणि याचा स्वाद आम्ही खरं तर तिथंच घेतलेला आहे. या बागेचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की एका बाजूला 800 झाडं आहेत जे गेल्या 17-18 वर्षापासून केमिकलवर आहेत, शेणखत आणि केमिकल. आणि हनुमंत वाडीकर यांनी काय केलं फक्त की 16 वर्ष तर ती त्यांच्याबरोबर सेमच होती, सगळ्या झाडांची ट्रीटमेंट सेम होती 16 वर्ष, लागवड सेम, व्हरायटी सेम, सगळं सेम, कारण वडिलांच्या हाताने लागवड केली होती. आणि त्यांच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस SCT वैदिकची माहिती पाहिली, त्यांनी मागच्या वर्षी SCT वैदिक वापरलं म्हणजे आम्ही सांगतो 3 किलो वापरा एकरी, त्यांनी 6 किलो RNPH कृषी अमृत बरोबर वापरलं. बेसल डोस दिले मागच्या वर्षी त्यांनी 2 आणि यावर्षी त्यांनी एक बेसल डोस दिला. पण मागच्या वर्षी गारपीट झाल्यामुळे थोडेसे हबकले. कसं आहे, केमिकल उधार मिळतं ना, मग घरच्यांनी विरोध केला की बाबा रे केमिकलचा उधार असतं तर कमीत कमी ती उधारी द्यायची वेळ आली नसती. गारपिटीने एवढ्या गारा झाल्या त्यांच्याकडे, गारपिटीने मागच्या वर्षी त्यांचा बहार बऱ्यापैकी नुकसान झालं. मग यावर्षी घरातून विरोध होत असताना त्यांनी SCT वैदिक गुपचूप गुपचूप वापरलं. परंतु मित्रांनो यावर्षी खऱ्या अर्थाने चमत्कार झाला. 368 झाडांमध्ये त्यांची ही फळं जी निघाली, त्यांच्या बंधूंची 800 झाडांमध्ये 31 लाख रुपयाला बाग केली दोघांची मिळून, आणि यांची सेम तीच बाग 368 झाडांची बाग यांची त्यांच्या अगोदर एक महिनाभर पूर्ण हार्वेस्टिंग झाली 33 लाख रुपयाला गेली. कुठे 800 झाडं 31 लाखाला आणि कुठे 368 झाडं फक्त 33 लाखाला.
म्हणजे हे खऱ्या अर्थाने प्रकृतीने आपला विजय दाखवलेला आहे.
आपली 368 झाडं सर ती व्यापाऱ्यालाच दिली आपण गुत्त्या पद्धतीने.
उक्त देऊन टाकलं.
हा.
किती माल निघाला, काय आयडिया त्याच्याकडं?
आपले 1699 कॅरेट निघाले सर.
किती किलोचे?
25 किलो कॅरेट सहित वजन सर.
म्हणजे जवळजवळ 3700च्या आसपास.
हा, 37 टन.
37 टन एका झाडावर जवळजवळ
हा. 1 क्विंटल पडला सर ते.
माझ्या हिशोबाने जर तुम्ही किलोवर विकला असता तर पैसे अजून वाढले असते.
होय. नाही, 40च्या प्लस राहिला असतो सर. आपण जर आपल्या हातावर विकला असतो का हा, आपल्याला चमत्कार आलाय ती तुम्हाला बी खरं वाटणार म्हणून.
तर 40 लाख रुपये त्याचेच झाले असते. बर बर बर.
368 झाडामध्ये 3 एकरपेक्षा रान कमी आहे तर 33 लाख ला गेलाय म्हणलो, गुत्त दिला म्हणलो ते बी.
हां. या अशा शेतकऱ्याची पूर्ण कहाणी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा चालू आहे. हे कसं शक्य आहे? अनेक तरुणांना हे म्हणजे असं वाटतं की अतिशयोक्ती आहे, परंतु मित्रांनो SCTवैदीक ही अतिशयोक्तीच आहे. निसर्गाच्या बाबतीमध्ये आपण चॅलेंज करू शकत नाही. तर निसर्गाची जी ताकद आहे, पोषण कला आहे, ती प्रचंड म्हणजे अमर्याद आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण त्यांच्या आंब्यांची या ठिकाणी आज माहिती घेतोय. त्यांचे आंबे जर पाहिले ना मित्रांनो, आपण कुठले जरी समजा याचे आंबे जर घेतले त्यांचे सरासरी वजन त्याचं सर मला वाटतं काय असतं सर वैभव सर?
सर, केशर जो कोकणामधून जो केशर येतो आपल्याकडे त्याचं वजन जास्तीत जास्त 225 ते 250 मॅक्झिमम, त्याच्या पलीकडे पुढे जात नाही.
बरोबर आहे. आता याच्यामध्ये सरासरी 250 वजनाची 300 वजनाची तर आहेच फळं, परंतु याच्यामध्ये आपण जर पाहिलं याचं वजन 339 ग्रॅम आहे, बरोबर आहे. आपण जर आणखीन काही फळं घेतली, आपण हे काढलं 363 आहे.
आणि सर हे जे वजन आहे हे पिकल्यानंतरचं वजन आहे, एवढं आहे.
पिकण्याच्या अगोदर वजन जास्त असतं. हे दोन फळांचं वजन किती बघा, 700 आहे, म्हणजे 350 सरासरी आहे. आपण हे तिसरं फळ जर टाकलं त्याच्यावरती तर 1027 आहे. आपण एक चौथं फळ टाकूया, 1371 आहे. चार फळांचं वजन म्हणजे 350च्या आसपास एक एक फळाचं वजन आहे मित्रांनो. म्हणजे वजनदार, त्याची क्वालिटी, त्याची जी शायनिंग आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघू शकतो. आणि त्यांनी सांगितलं की सर या वर्षी मला फळमाशीचा त्रास आहे ना कशाचा त्रास आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचं प्रतिजैविक वापरलेलं नाही आहे, कुठले पिजार वापरलेले नाही आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या आंब्याची गोडी एवढी सुंदर आहे. आम्ही ज्यावेळेस त्यांचा आंबा सोलला त्याची कातडी हिरवी हिरवी निघत होती आणि आतमध्ये असं मधाचं पोळं आहे अशा प्रकारे आंबा दिसत होता. अक्षरशः ती जो अनुभव आहे तो अनुभव खूप असा चकित करणार आहे. त्यांची जी छोटी बाग आहे त्याच्यामध्ये आम्ही हा अनुभव घेतला. ज्यांची आता नवीन एक बाग केली लावलेली 4 वर्षांची, त्याच्यामध्ये त्यांना पूर्णपणे मरायला टेकली होती बाग, ती पण अतिशय सुंदर झाली, ती खोडं नवी झाली आणि त्याच्यातला देखील अनुभव अतिशय आम्हाला सुंदर मिळाला. त्यांच्या फळांची टेस्ट म्हणजे अक्षरशः मी सुद्धा एवढ्या वर्षापासून समजा आंबे लहानपणापासून खात आलो, परंतु केशरची टेस्ट अशी आहे, आता खाताना आपल्या लक्षात येईल की आपल्याला असं वाटतं आपण हापूसच खातोय. मी मगाशी कापले होते आणि ते कापल्यानंतर त्याचं जे चित्र दिसतंय ते अतिशय सुंदर आहे. कोय अतिशय लहान आहे, साखा नाही कुठल्याही प्रकारचा आणि सुंदरमध्ये गर आहे. तर अशा प्रकारची ही गुणवत्ता त्यांना मिळाली. मित्रांनो, आपण जसं म्हणतो आम के आम गुठले के दाम, अशाच अजून दोन शेतकऱ्यांची कहाणी आपण याच्यामध्ये अजून ऐकणार आहे.
शेतकरी मित्रांनो, जसं की सरांनी आता आपल्याला जी वाडीकर सरांबद्दल माहिती दिली, तसेच आपले दुसरे एक आंब्याचे उत्पादक शेतकरी आहेत जे धाराशिव जिल्ह्यामधले, या तुळजापूर तालुक्यामध्ये त्यांच्या आंब्याची बाग आहे. मागच्या आठवड्यामध्ये त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी म्हणजे वादळासह अतिवृष्टीचा पाऊस झाला आणि सरांची जी 1 एकरवरची असलेली जी बाग आहे ज्याच्यामध्ये 500 झाडं आहेत, तर सर पूर्णपणे घाबरून गेले होते की त्यांची जी बाग आहे आजूबाजूच्या बागा पूर्णपणे त्याचे फळं गळून गेले होते. मग सरांच्या मनामध्ये पण पूर्ण एक भीती तयार झाली होती की आपल्या बागेचे आंबे देखील पूर्णपणे गळून गेले असतील. आणि नेमकं योगायोग असा की त्याच दिवशी राम सरांची तिथे व्हिजिट होती आणि व्हिजिटला असताना ज्यावेळेस स्थानिक वितरकांनी त्यांना कॉल केला की सरांची आज आपल्याकडे व्हिजिट होणार आहे, तर मग शेतकरी मित्राच्या मनात पण अशी भीती निर्माण झाली की आता आपले फळं तर सर्व गळून गेले असेल आणि अशा बागेमध्ये आपण सरांना कसं घेऊन जायचं. परंतु ज्यावेळेस आपले शेतकरी त्यांच्या बागेमध्ये पोहोचले तर त्यांना सुद्धा एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्यांच्या बागेतील एकही फळाला कुठे धक्का लागलेला नव्हता आणि पूर्ण त्यांची बाग होती ती शाबूत होती. मग त्यावेळेस जी अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस राम सरांची तिथे व्हिजिट झाली, म्हणजे अक्षरशः गुडघाभर तिथं चिखल होतं, पूर्ण गुडघाभर पाणी होतं. अशा पाण्यातून राम सरांची तिथे व्हिजिट झाली आणि तो एवढा सुंदर बाग जो आहे आंब्याचा तो तिथं सरांना बघायला भेटला आणि सरांनी म्हणजे शेतकरी एकदम आश्चर्यचकित झाले.
तर पावसाने लोकांचा म्हणजे किती प्रमाणात तिथं असे बागा किती प्रमाणात आहे परिसरामध्ये?
आहेत बागा आणि भरपूर बागा आहेत.
हा
आता इकडे एक माझ्या चुलत्यांची बाग आहे, त्याला एकही आंबा राहिला नाही त्याला.
बर, अंतरा. हा
तिकडं पुढे एक आहे पलीकडं 4 एकरचं क्षेत्र आहे, ते तिथं पण नुकसान की 100% नुकसान.
हा बर,
मी आता रोहन सरांना आल्यावर सांगितलं की मी झाडं राहतील का असं मला पण शाश्वती होती, इतकं वारं हा झाडं राहतील का, हे आंबे तर राहतील, त्याची काय आशा नाही, झाडच राहतील का नाही इतकं वारं होतं.
नव्हती. झाडं राहतील का? आंबा तर सोडून दिला, झाडच राहतील की नाही असं? बापरे,
ते सकाळी काय म्हणत होते, आता माझे पण आंब्याचे जसे दुसऱ्यांचे नुकसान झाले, सगळेच गळाले, माझे पण गळाले असतील, ते पण आले नव्हते प्लॉटमध्ये, आम्ही दोघं सोबत आलते.
मी सकाळी हा नाही 100%.
तुम्ही आलेच नाही पाहिला.
आणि मी सकाळी पण फोन करून सांगितलेला तुमच्या टीमला की इतका पाऊस झालाय
हा
येऊ नका,
तर येऊ नका, कॅन्सल होऊ शकते का.
आणू नका सर.
मी फोन करून सांगितलेलं मॅडमला.
हा, बोलणं झालं होतं आपलं.
हो, त्याच्यामुळे मी सकाळी 7:30ला फोन केला की बाबा काय होऊ शकते, कॅन्सल होऊ शकते का, तर असं असं लय हा मी आलोच नाही, आत्ताच आलो आम्ही.
हा, तुम्ही आलेच नाही वावरामध्ये.
वैदिकमध्ये एवढी ताकद आहे की आज त्यांच्या बागेला काहीच झालं नाही आणि बाकीच्या बागेंचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
पंचनामा चालू आहे, बाकीच्या बागांचा तिथे पंचनामा चालू आहे आणि या बागेमध्ये कुठलंच नुकसान नाही आहे. म्हणजे त्यांचे जे 1100 झाडे मला वाटते 4-5 वर्षांचे असतील ना, 4-5 500 झाडं आहेत.
नाही, त्यांची सर 500 झाड आहेत. हा, 5 वर्षाचे आहेत.
500 झाड आहेत, 5 वर्षाचे.
यावर्षी 5वा बहार आहे त्यांचा, म्हणजे दुसराच बहार पकडला यावर्षी त्यांनी.
हां, म्हणजे त्यांचे पण फळांची क्वालिटी जर पाहिली तर ते पण फळं ते स्वतःच एवढे चकित झाले होते ते फळं खाऊन. येणारे जे व्हिजिटर्स होते ते आंबे खाण्यामध्ये रममाण झाले होते, त्यांना कोणालाच लक्ष नव्हतं, भान नव्हतं का आपण व्हिजिटला आलोय, ते आंबेच खात बसले होते. म्हणजे थोडक्यात त्याची क्वालिटी एवढी सुंदर होती. पुण्याचे एक त्यांचे व्यापारी आले होते, ते असं म्हटले की हा बाग जेवढा हार्वेस्टिंग होईल मला 2-2.5 टन मला आहे, मलाच पाठवा, तुम्हाला काय बाजार हवा असेल तो मागा.
150 रुपये किलोनी त्यांनी बुकिंग पण केलं त्यांच्याकडे.
150 रुपये किलोने बुकिंग केलं, म्हणजे ही ताकद आहे.
हो.
आणि जवळपास त्यांना यावर्षी 60,000 रुपये त्यांनी खर्च केले. घरची परिस्थिती फार हालाकीची आहे, कारण ते ST महामंडळामध्ये कंडक्टर म्हणून नोकरी करतात आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ती बाग जगवली एवढ्या दुष्काळामध्ये आणि त्यात SCT वैदिकवर विश्वास ठेवला. आणि आज बाग खरोखर म्हणजे चकित करणार आहे सगळं, की त्यांना कमीत कमी 10 लाखाचं गॅरंटेड उत्पन्न मिळणार तिथे हे. आणि त्यांनी यावर्षी कबूल केलं की सर आता मी यावर्षी या बागेला प्रचंड ताकदीने खाऊ घालणार आणि तुम्हाला पुढच्या वर्षी परत बोलवणार आणि एक नंबर बाग पिकून दाखवणार. म्हणजे ही ताकद आणि आत्मविश्वास या शेतकऱ्यांमध्ये काय येतोय, कारण त्यांनी जे पेरलं ते उगवलं आणि निसर्गाच्या एवढ्या आपत्तीमधूनही या वैदिकने दाखवून दिलं की निसर्गाच्या ताकदीमध्ये किती ताकद आहे. म्हणजे निसर्गाची जी शक्ती आहे तिच्यामध्ये ताकद आहे, तिच्या पोषणामध्ये ताकद आहे आणि म्हणून ते तुमचं नुकसान नाही करू शकत. अजून तिसरा एक अनुभव आहे, आपण वैभव सरांकडून ऐकू.
नक्की सर. आता हे तर शेतकऱ्यांचे अनुभव आपण ऐकलेच आहेत, परंतु असाच एक अफलातून अनुभव आहे सर, म्हणजे लोकांना विश्वास बसणारच नाही. लोक आजही कमेंट करतात तो व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर की हे शक्य नाहीये, कारण जे काही मोठे शेतकरी आहे आंबा उत्पादक, हा
<laughs> हे कशाबद्दल विश्वास नाही बसत आहे? जसं यांचा हनुमंत वाडीकरांचं जे आहे की त्यांना जर म्हटलं की अरे बाबा 368 झाडांमध्ये 33 लाख रुपये झाले, तर खरं तर त्यांनी हे उधार दिलं बरं का.
33 लाख.
म्हणजे त्यांचा माल एवढा भरपूर निघाला ना, तर अक्षरशः एका झाडाला 100 किलो माल निघाला त्यांचा आणि एक नंबर क्वालिटी माल, अतिशय खतरनाक टेस्ट.
हो
टेस्टच्या बाबतीमध्ये कुठल्याही आंब्याला मागं टाकेल असे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यांनी म्हणजे सांगितलं की या 368 झाडामध्ये एवढं उत्पन्न निघालं, तर ते फक्त उधार दिलं. जर ते त्यांनी हात विक्रीवर जर विकलं असतं किंवा त्यांनी जर ते बाजारभाव करून जर विकलं असतं तर त्याचं म्हणजे त्यांना सरासरी बाजार 80-90 रुपये तसा पडलेला आहे.
हो, निश्चितच ते
मी ज्यावेळेस बघितलं, बागेतून फिरून गेलो, अक्षरशः एक आंबा त्यांनी झाडाला ठेवलेला नाहीये व्यापाऱ्यांनी.
हो
मला सांगत होते त्यांची माणसं 10 फिरत होते, सारखे सारखे फिरत होते. त्यांनी एक आंब म्हणजे झाडाला एकही आंबा ठेवला नाही, ते एवढे झाडं पुसून घेऊन गेले. म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात येतं की ते आंब्याचं मोल किती आहे. आणि ते जर आपण उभ्या खुल्या बाजारात विकलं असतं तर 100 रुपये 125 रुपये बाजार त्याला तर इझी भेटला असता, 150 रुपये.
आरामात आरामात.
त्याचे पैसे किती झाले असते, 40-45 लाख रुपये झाले असते. मग त्यांचे स्वतःचे वडील मला सांगत होते की आम्हाला लोकांना सांगायची लाज वाटते की आमच्या आंब्याचे एवढे पैसे झाले का, तर म्हणे लोकांना विश्वास बसत नाही. बरोबर आहे मित्रांनो, ही ताकद आहे वैदिकमध्ये.
नक्कीच सर, त्यांचा अनुभव पण एकदम जबरदस्त होता, तो अनुभव ऐकलाच आहे आपण.
यूट्यूबवरती व्हिडिओ त्यांचा प्रकाशित झालेला आहे. राजाराम ढवळे म्हणून आहेत सोलापूर, तो तुम्ही पाहू शकता अनुभव. तर ते शेतकरी आहेत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये सापटणे एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये एका शेतकरी मित्रांनी प्रयोग केला. म्हणजे त्या भागामध्ये सोलापूर हे डाळिंबासाठी फेमस होतं, परंतु यावेळेस त्यांनी नवीन म्हणून एक आंब्याची लागवड केली, आंबा बाग लावली. सुरुवातीला लावताना 1च एकर लावलेली सर, 1100 झाडे आहेत 1.25 एकरामध्ये. हाय डेन्सिटी म्हणजे आपण म्हणतो अतिघन पद्धतीची लागवड आहे. परंतु आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे अशी सर की जे मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांना जमत नाही, आंबा उत्पादक शेतकऱ्यांना, 1 एकरामध्ये 1100 झाडामध्ये 15 लाख रुपये कमवले त्यांनी. म्हणजे 15 लाख डायरेक्ट ठोक. त्यांनी एवढी कॅश त्यांच्या आयुष्यामध्ये कधी पाहिली नाही. ते व्यापारी ज्यावेळेस त्यांच्याकडे ते कॅश घेऊन आले, हातामध्ये पूर्ण कॅश दिली त्यांच्या, ते त्या व्यापाऱ्यांना म्हटले आता बाग तुमचीच आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, पाणी सुद्धा तुम्ही सांगा तेवढ्या प्रमाणेच देणार आहे मी.
हां,
म्हणजे सांगायचं सर असं आहे की मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांचं स्वप्न असतं की एवढे लाख रुपये उत्पादन झालं पाहिजे, परंतु ते जर 1 एकर असलेला शेतकरी जर कमवत असेल तर तो विश्वास न बसण्यासारखंच आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि क्वालिटी आणि याची जर आपण तुलना केली तर सेम म्हणजे
बघा ना, तुम्ही आता जर याच्याकडे जर बघितलं तर याच्यामध्ये ज्या दशा ज्या असतात ना, म्हणजे तुम्ही जवळ येऊन जर पाहिलं तर याच्यावर ज्या दशा असतात त्या दशा जिथं टेकतात तिथं डायरेक्ट एक एक स्पॉट तयार होतो बा.
हो हो
आणि हे जे स्पॉट आहे, अशी बुंदकी येणं, जसं केळीवर बुंदकी आली की ती केळी चांगली असते, पौष्टिक असते, तसं आंब्यावर जर अशी बुंदकी जर यायला लागली तर ही बुंदकी येणं म्हणजे ह्या आंब्याची क्वालिटी दाखवतं, बरोबर आहे.
हो हो सर.
तर ही ताकद याच्यामध्ये. आणि आता याचा स्मेल वगैरे जर बघितला तुम्ही तर एवढा सुंदर आहे. आपण कापून बघूया, हा आंबा आपण कापून बघूया. बघा कलर बघा, शायनिंग बघा, स्मेल,
लगेच वास पसरला सर.
स्मेल पसरला लगेच. आवाज कसा येतोय बघा, हापूस सारखं त्याचं टेक्चर आहे आतमध्ये पूर्ण.
म्हणजे हा जर सर फक्त एवढाच व्हिडिओ बघितला तर ते कोणी म्हणणार नाही केशर आहे हा.
हा, मी तेच सांगतोय, असं वाटतंय की हापूसच आहे बघा
हो
स्मेल. आता ह्याच्यामध्ये हे पहा, बघा ज्याप्रमाणे हापूस आंब्याच्या आपण अशा प्रकारे स्लायसेस बघतो, बरोबर आहे ना. आणि तुम्ही बघू शकता स्मेल असं वाटत नाही हा केशर आहे, स्मेल असा वाटतो की हा हापूस आहे.
हो,
मला तर वाटतं याचं जेनेटिक्स सुद्धा हापूसच आहे की काय पहिलं, असं मला वाटायला लागलं. म्हणजे SCTवैदीक जे आहे ना त्या पिकाचं ओरिजिनल जेनेटिक्स open करतं.
ओरिजिनल जेनेटिक्स
म्हणजे याचं जे काही आता क्यूब आहे, हे सगळे क्यूब तुम्ही जर पाहिले, असे पाहिल्याबरोबर असे तोंडाला असे पाणी सुटतं असं. म्हणजे आपण जर त्याचा क्यूब जर बघितला आणि तो जर समजा टेस्ट केला, बघा किती सहज देतोय बघा, काही त्याला त्रास आहे का? काही नाही. बघा असं तुम्ही सहज बघा. केशरचा आंबा हा विसरू नका. जरा क्यूब घ्या, घ्या घ्या घ्या. हा हापूसच वाटतंय. केशर जर हापूस बनला तर कसं व्हायचं? प्युअर हापूस वाटतोय. कोणाला जर डोळे झाकून जर कोकणातल्या माणसाला खायला दिला ना, तो म्हणा की केशर नाही हा हापूस आहे असं म्हणेल. आणि बिलीव वाटत नसेल ना, एक पेटी ऑर्डर करा त्यांच्याकडे, पुढच्या वर्षी खाऊन पहा. याला काय एवढे बाजार भेटतात याचं उत्तर तुम्हाला तेव्हा मिळेल. लक्षामध्ये कोकणामध्ये ज्या पद्धतीने PGR वापरून ज्या पद्धतीने झाडांचा कस काढून घेतलाय आणि त्यामुळे आज तिकडच्या बागा धोक्यामध्ये, बागा लेट येत आहे, त्यांचं पोषण अपूर्ण आहे, त्याच्यामुळे त्यांना बहार लवकर येत नाही आहे. त्या तुलनेमध्ये या सगळ्या बागांचं एक गोष्ट कॉमन आहे, अर्ली सेट झाल्या, वन स्ट्रोक सेट झाल्या आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अर्ली हार्वेस्ट पण झाल्या. म्हणजे त्यांना चांगला पैसा पण कमवून देऊन गेलाय आणि क्वालिटी पण अतिशय उत्तम आहे. आणि तेही विशेष म्हणजे कुठलेही PGR न वापरता. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणजे बागांचं आयुष्य वाढणार, खाणाऱ्या माणसांचं आयुष्य वाढणार आणि अशा प्रकारचा चमत्कार घडणार. केशर खाणार आणि तुम्हाला हापूसची चव मिळणार. मी अतिशयोक्ती करतोय असं वाटतंय, परंतु याच्यामध्ये कुठलीही अतिशयोक्ती नाही. आपण स्वतः खा आणि खात्री करा. मित्र हो, आत्ताच आंब्याचा स्वाद घेऊन झालेला आहे. मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की हा जो आंबा आहे, SCT वैदिकच्या पोषणाने जेनेटिक्समध्ये त्याचा काय बदल झाला हे खरं तर शास्त्रज्ञांचा विषय आहे. परंतु हापूस आंबा आणि केशर आंबा यांच्या जेनेटिक्सचा कुठेतरी फार जवळचा संबंध आहे. कारण SCT वैदिकमुळे त्याचा DNA जो आहे तो स्ट्रॉंग होतो आणि ओरिजिनल त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या रिव्हील होतात. तर ह्या आंब्यामध्ये डोळे झाकून जर खाल्ला तर आता जर आमच्या हातावर स्वाद जो आहे हा खरं तर रसाचा आंबा आहे, तुम्ही त्याचे क्यूब नाही बनवू शकत कधी. परंतु याचे क्यूब बनले आज तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही पाहिले, याच्यामध्ये गर एवढा कुठून आला, याची दस्सी कुठे गेली आणि हे एकंदरीत ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये आपण एक अभ्यास केला पाहिजे की हे आंबे अर्ली पण आले, एकदम स्ट्रॉंग पण आले, कुठल्याही प्रकारचा PGRचा कुठल्या उत्तेजकांचा वापर नाही याला. आणि अशा प्रकारे नैसर्गिकरित्या जर हे आंबे एवढे सुंदर पिकू शकतात, एवढ्या जास्त क्वांटिटीने येऊ शकतात आणि एवढी सुंदर क्वालिटी देऊ शकतात, तर ह्याच्यावरती खरं तर संशोधनाची गरज आहे. आणि एकीकडे सगळा आंब्याचा शेतकरी त्रस्त आहे आणि दुसरीकडे हा आंबा त्याच्या म्हणजे बहरामध्ये येऊ राहिलेला आहे, त्याच्या सुंदर त्याच्या गुणवत्तेमध्ये त्याचा तो विकास करतोय आणि एक एक पायरी वर चढतोय. तर ह्याचे खरंच आंबा शेतकऱ्यांचं भवितव्य ह्याच्या माध्यमातून नक्कीच उज्ज्वल आहे, यात कुठली शंका नाही. कारण मी मित्रांनो केशर आंबा मी खात नाही कधी, म्हणजे मला ते बाजारमधला केशर आंबा गेल्या 10-12 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा कधी माझ्यासमोर आला असेल मला शिसारी येते पाहिल्यावर, म्हणजे त्याचे ते उबट वास, ते पिकवलेली ती पद्धती, ह्याला अक्षरशः घरी आणलेला आहे आणि तसाच ठेवलेला आहे आणि असाच्या असाच पिकलेला आहे तो. म्हणजे ते बी संपूर्ण पिकलेला असं नाही का एक अर्धा पिकला आणि अर्धा कच्चा राहिला. म्हणजे ही जी गोष्ट आहे ही गोष्ट उल्लेख करण्यासाठी आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे की हा आंबा खाऊशी वाटतो, त्याची चव आकर्षित करते आणि अजून एक आंबा खावा अशी इच्छा होते. मग ही जी गोष्ट आहे ही गोष्ट खरोखर त्याची कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे त्याची गुणधर्म बदलणारी आहे, ह्याच्यावर आपण नक्की चिंतन केलं पाहिजे सर्वांनी. आणि जर हे एवढं सुंदर असेल तर आंबा शेतकऱ्यांना त्यांचं आर्थिक जे गणित आहे ते नक्कीच याच्यामध्ये फार उज्ज्वल करणार आहे आणि लखपती करोडपती करणार आहे, यात शंका नाही. ही झाली शेतकरी धनवान होण्याची गोष्ट. परंतु ग्राहक आरोग्यवान होण्याची गोष्ट काय आहे की आंबा फळांचा राजा आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये न्यूट्रिशन आहेत, हे हा आंबा खाल्ल्यावर कळतं. ज्यांना ज्यांना कोणाला शंका असेल ना त्यांनी हा आंबा ऑर्डर करा आणि एकदा खा, मग तुमची खात्री पटेल की नाही यार हे SCT वैदिकचा जो आंबा आहे ना ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे. आणि म्हणून जसं ऊसामध्ये 265चे गुणधर्म 86-032मध्ये बघायला मिळतात, तसेच गुणधर्म तुम्हाला ह्याच्यामध्ये एका व्हरायटीच्या दुसऱ्या व्हरायटीमध्ये बघायला मिळतात, कारण यांचं सगळ्यांचं जेनेटिक्स मूळ जेनेटिक्स एकच आहे आणि त्यामुळे नक्कीच आपण शेतकऱ्यांना याचा फार मोठा फायदा होऊ शकतो. सर्वांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी हे नुसतं खायचं बघू नका, प्रत्यक्ष त्याचा स्वाद घ्या, बरोबर आहे, आणि हे सत्य स्वतः जाणून घ्या. आंब्यामध्ये खूप चांगलं भविष्य आहे मित्रांनो. वेल्थ कमवा, हेल्थ कमवा, हीच SCT वैदिकची काय घोषणा आहे पहिल्यापासून, बरोबर की नाही. माती बलवान, पीक पैलवान, शेतकरी धनवान व ग्राहक आरोग्यवान. चला शेतकरी मित्रांनो, आंब्याच्या शेतीमध्ये सर्वांनी करिअर करा आणि आपल्याकडच्या आंब्याच्या बागेला SCT वैदिकचं पोषण द्या आणि अशा प्रकारचं अमृत पिकवा. धन्यवाद.